पक्षी असेल तर असं होतं कधी कधी तुम्ही फार्मवर तलगी घेऊन आलात की त्याच दिवसापासून अंडी द्यायला सुरुवात होते किंवा एक ते दीड महिन्यानंतर त्यांना अंडी सुरुवात होणार आहे. एकदा अंडी द्यायला सुरुवात केली, दहा पंधरा अंडी दिली, तिला अंड्यावर बसवली, एकवीस दिवसामध्ये पिल्लं बाहेर येणार आहेत. एकवीस दिवसात पिल्लं बाहेर आली, पिल्लं बाहेर आली तिच्याकडे दिली, पिल्लांना ऊब देणे, पिल्लांची काळजी घेणे, पिल्लांचं संरक्षण करणे, पिल्लाला काय खायचं काय नाही खायचं हे शिकवणं, हे सगळं कोंबडी करते. तुम्हाला काही करायचं नाही. तुम्हाला फक्त काय करायचं, स्वच्छता करायची आहे, पाणी टाकायचंय, खाद्य द्यायचं, बाकी सगळी काळजी कोंबडी घेते. म्हणजे ब्रुडिंग हे जे प्रोसेस आहे ते पूर्णपणे कोंबडीवर अवलंबून आहे. तिला माहिती आहे माझ्या पिल्लांना कधी थंडी वाजली, आता पाऊस पडायला लागला, पटकन धावत येणार ती, पिल्लांना पंखाखाली येणार, उब देणार. म्हणून ही सर्वात बेस्ट प्रोसेस आहे. आणि मोठ्या मोठ्या कोंबड्या तुमच्या फार्मवर येत असल्यामुळे मेंटेनन्समध्ये थोडाफार इकडे तिकडे फरक पडला तरी काही फरक होत नाही. मात्र पिल्लांमध्ये जेव्हा एक दिवसाचं पिल्लू तुम्ही घेता तेव्हा तुम्हाला जर ब्रुडिंगची व्यवस्थित कल्पना नसेल तर तुम्ही प्रॉब्लेममध्ये येता. बघा, तुम्ही समजा शंभर पिल्लं आणली आणि ऐंशी त्यातली मेली, ॲक्च्युली त्याच्याने एवढा काही फरक पडत नाही, पण मेली तर तुम्हाला एक सेटबॅक बसतो ना, किंवा माझ्याकडे आली पिल्लं मेली, आता मी काय करू. त्याच्यापेक्षा मोठ्या कोंबड्या घ्या आणि चालू करा. ओके.